मित्रांनो, रात्री उशिरापर्यंत स्क्रोल करताय, नेटफ्लिक्स किंवा अभ्यासासाठी जागताय, हा सगळा मेंदूवरती स्लो अटॅक आहे. दररोज सहा तासांपेक्षा कमी झोप म्हणजेच मेंदू स्मरणशक्तीचं नुकसान, हार्मोन्सचा बिघाड, वजन वाढतं, हृदयविकाराचा धोका वाढतो, डिप्रेशन आणि अँझायटीचा इन्सिडन्स डबल होतो. एका अभ्यासात असं दिसलं आहे, चोवीस तास न झोपलेला माणूस दारू प्यायलेल्या माणसासारखा वागतो. फोकस, डिसिजन मेकिंग, रिफ्लेक्सेस सगळं खराब होतं. आणि वर्स्ट पार्ट, झोपेचा अभाव म्हणजेच मेंदूतले न्यूरॉन्स हळूहळू मरायला लागतात आणि हा डॅमेज पुन्हा दुरुस्त होत नाही. म्हणून हेल्थचा सर्वात स्वस्त आणि पॉवरफुल उपाय म्हणजेच दररोज सात ते आठ चांगली झोप. Sleep is equal to brain's medicine. आज रात्री ठरवा, फोन बाजूला ठेवा, दिवा बंद करा आणि शरीराला गिफ्ट द्या शांत झोपेचं. हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा जो दररोज तीन वाजेपर्यंत इन्स इंस्टाग्राम स्क्रोल करतो.